शुक्रवार दिनांक 7/2/2025 रोजी सकाळी 10 वाजता नांदूर नाका येथून परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग मार्चला सुरुवात होऊन नाशिक शहरात ठिकठिकाणी लॉंग मार्चमधील भीम अनुयायांनी स्वागत केलं. यावेळी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं नाशिक पुणे द्वारका हायवेवर तब्बल तासभर रास्ता रोको करून परभणीतील घटनेचा तसंच राज्य शासनाचा जाहीर निषेध करीत आम्हाला न्याय द्या नाहीतर आमचा जीव घ्या अशी संतप्त भावना लॉंग मार्चमधील भीम अनुयायांनी व्यक्त केली. सदर लॉंग मार्चचं नेतृत्व आशिष विजय वाकोडे व अविनाश सूर्यवंशी हे करीत असून सदरचा लॉंग मार्च नाशिक शहरातून नांदूर नाका, मिरची हॉटेल सिग्नल, आडगाव नाका, द्वारका सर्कल, सारडा सर्कल, गंजमाळ, भीमवाडी, खडकाळी सिग्नल, शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, त्र्यंबक नाका सिग्नल, गडकरी चौक सिग्नल, क्रांतिबा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुतळा, मुंबई नाका, लेखानगर, राणेनगर, पाथर्डी फाटा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पाथर्डी फाटा, त्रिरश्मी बुद्धलेणी इथं मुक्काम करून मुंबई मंत्रालयावर मार्गस्थ होणार आहे. नाशिक शहरातील आंबेडकर प्रेमी जनतेनं लॉंग मार्चमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन परभणी येथील लॉंग मार्चला पाठिंबा दिला. लॉंग मार्चमधील प्रमुख मागण्या अशा की दत्ता सोपान पवार यांची नार्को टेस्ट करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानुषपणे मारहाण करून त्यांच्या हत्येस जबाबदार असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या विरोधात तसंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांविरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा, तसंच त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, आंदोलनकर्त्यांवर अमानुष मारहाण करणाऱ्या पोलिसांना सेवेतून कायमस्वरूपी कमी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, आंदोलन कार्यकर्त्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारनं तातडीने 1 कोटी रुपयांची आर्थिक मदत करावी, तसंच आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना सुद्धा 1 कोटीची मदत करून वरील दोन्ही कुटुंबातील सदस्यांना शासकीय नोकरी देण्यात यावी अशी मागणी करीत परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग मार्च सदर पीडित कुटुंबीय हजारो भीम सैनिकांकडून काढण्यात आला.
परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाली होती. त्यानंतर परभणी शहरामध्ये दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि परभणीच्या मुख्य मार्केटमध्ये काही समाजकंटकाने घुसून दगडफेक करून व्यापाराच्या दुकानाचं नुकसान केलं. या अनुषंगानं तिथल्या परभणीच्या पोलीस प्रशासनानं अशोक घोरबांड याच्या नेतृत्वाखाली आमच्या बौद्ध समाजाच्या घरामध्ये जाऊन कोमिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या महिलांना, आमच्या लहान लहान मुलींना, आमच्या भीमसैनिकांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. घराचे दारं तोडले, बाथरूमचे दारं तोडले. ज्या गाड्यावर बाबासाहेबाचा फोटो आहे, ज्या गाड्यावर बाबासाहेबाची सही आहे, अशा गाड्या फोडण्याचं काम पोलीसवाल्यांनी केलं. 32 तरुण ज्यांना अटक केली होती त्यापैकी एक सोमनाथ सूर्यवंशी याला अतिशय अमानुषपणे मारहाण झाली. त्यात त्याचा MCR मध्ये मृत्यू झाला.
या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे जे परभणी शांत करत होते, त्यांना एक नंबरचा आरोपी करून धमक्या देण्याचं काम त्या पोलीस प्रशासनानं केलं. त्यात त्यांचाही मृत्यू झाला. 32 दिवस आम्ही परभणीमध्ये धरणे धरून न्याय मागितला, पण या सरकारने आम्हाला न्याय दिला नाही. म्हणून 17 जानेवारीला परभणीमधून आम्ही हजारो भीमसैनिक घेऊन मुंबईच्या मंत्रालयावर न्याय मागण्यासाठी लॉंग मार्च काढलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की जे दोषी पोलीसवाले 12 पोलीसवाले आहेत ते संपूर्ण पोलीसवाले सर्व्हिसमधून रिमूव्ह झाले पाहिजे, त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संविधानाची विटंबना करणाऱ्या दत्ता सोपान पवारवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जे आमच्या भीमसैनिकावर जे शिकत आहेत, जे कॉलेजला आहे, ज्यांचं कुठेतरी उद्या भविष्य आहे, त्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते संपूर्ण गुन्हे मागे घ्यावे. या तीन प्रमुख मागण्यासाठी आम्ही हा मोर्चा लॉंग मार्च घेऊन चाललो आहोत.
सर, आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर यानंतर आपण काय इशारा द्याल?
या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मुंबईतून आम्ही उठणार नाहीत. मुंबईमध्ये बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत. मुंबई जाम करण्याचं काम आम्ही करणार आहेत. मुंबईचं जे काय नुकसान होईल त्याच्यासाठी फडणवीस आणि त्यांचं सरकार जबाबदार राहील.
आतापर्यंत सरकारच्या प्रतिनिधींबरोबर आपली चर्चा झाली?
चर्चा चालू आहे, पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडून दुसऱ्या मागण्याचं ते आम्हाला सांगत आहेत, आम्हाला त्या मान्य नाहीत. आमच्या तीन मागण्या जोपर्यंत पूर्णपणे पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हा लॉंग मार्च थांबणार नाही.
सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींना अटक झाली का?
सोमनाथ सूर्यवंशीचा एकही आरोपीला अटक झाली नाही, फक्त घोरबांडला निलंबित केलेला आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट क्लिअर आलेला आहे की त्याच्या मणक्यावर बसलेल्या घावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. तरी हे जातीवादी सरकार या आरोपीला अटक करत नाही, गुन्हा दाखल करत नाही.
फडणवीसांनी सांगितलं की आरोपीला मारहाण झालेली नाही, आपलं काय मत आहे?
ते एकदम खोटं बोललेले आहेत. सभागृहामध्ये पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये क्लिअर आलेलं आहे की मणक्यावर बसलेल्या घावामुळे सोमनाथ सूर्यवंशीला धक्का बसून त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि मुख्यमंत्र्यांची जी ब्रिफिंग घेतली ती चुकीची ब्रिफिंग आहे आणि त्यांना जे बोलले ते पूर्ण खोटं बोललेलं आहे.
सदर मागण्या पूर्ण न झाल्यास मुंबई मंत्रालयाला घेराव घालण्याचा तसंच मुंबईत चक्काजाम करण्याचा इशारा लॉंग मार्च प्रणेते आशिष विजय वाकोडे यांनी दिला. या लॉंग मार्चमध्ये नाशिक जिल्ह्यातील समस्त आंबेडकर बहुजन समाज, भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी नाशिक पुणे हायवेवर द्वारका चौफुलीवर रास्ता रोको केल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाल्यानं शहरातील पोलिसांची एकच धावपळ उडाली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.